सावळीविहीर बुद्रुक येथे श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच श्री साईचरित्र पारायण व हरिनाम सप्ताहाची श्रीग्रंथ मिरवणुकीने व काल्याच्या कीर्तनाने उत्साहात सांगता झाली. गोकुळाष्टमीनिमित्त रात्री श्रीकृष्ण जन्मावर कीर्तन झाल्यानंतर नाचत गात पाळणा म्हणत श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. तर गोपाळ काल्याला साईचरित्र ग्रंथाची अवतरणिका वाचन आरती झाल्यानंतर गावातून साईचा जयजयकार करत मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या उत्साहात मिरवणूक संपन्न झाल्यानंतर हबप रमेश महाराज भोर यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. या सर्व कार्यक्रमांचा भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. पारायण व हरिनाम सप्ताह यशस्वीपणे संपन्न होण्यास समस्त गावकरी व भजनी मंडळ, साई सेवा संघ सावळीविहीर बुद्रुक यांनी विशेष परिश्रम घेतले. हबप भोर महाराज यांचा बाळासाहेब जपे, सरपंच उमेश जपे यांनी सत्कार केला. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाची पंगत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यामार्फत भाविकांना देण्यात आली.
तो बाळा जो जो रे जो जो, खेळणे पाळणे वाहीन खास, जो बाळा जो जो रे जो जो.
दहाव्या दिवशी दहावा शृंगार, नारी विसारावी घराणेदार, नाचती सोनंदे गवळ्याची पोर, यशोदा मोठ्या भरी जर जो बाळा जो रे जो जो.
यशोदा मोठ्या भरी जर जो बाळा जो जो रे जो जो, यशोदा मोठ्या भरी जर जो बाळा जो जो रे जो जो.
11व्या दिवशी 11वी चौकी.
प्रवरा न्यूजच्या अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.